12 ज्योतिर्लिंग. सोमनाथ, सोरटी सोमनाथ. काठेवाडीच्या दक्षिणेस असलेल्या वेरावळ बंदराला समुद्रमार्गाने आणि रेल्वेने जाता येते. वेरावळहून प्रभासपट्टण 5 किलोमीटर लांब आहे. प्रभासपट्टणमला सोमनाथाचे देऊळ आहे. क्षय नाहीसा होण्याकरता सोमाने चंद्राने लिंगस्थापन पूजा केली म्हणून ते सोमनाथ या नावाने प्रसिद्ध झाले. 2. मल्लिकार्जुन. गुंटकल बेजवाडा या छोट्या रेल रस्त्याच्या नंद्याळ स्टेशन आहे. तेथून 45 किलोमीटर असलेल्या आत्मकुमार गावाला मोटारीने जावे लागते. आत्मकुमरहून मल्लिकार्जुन 70 किलोमीटर श्रीशैल्य पर्वतावर आहे. रागावून गेलेल्या कुमार कार्तिकेयाला भेटण्याकरता मल्लिका पार्वती व अर्जुन शंकर तेथे आले म्हणून मल्लिकार्जुन या नावाने प्रसिद्ध झाले. मल्लिकार्जुनाच्या पलीकडे 8 किलोमीटरवर पाताळगंगा कृष्णा आहे. 3. महाकाळेश्वर उज्जैनास प्रसिद्ध आहे. 4. अमलेश्वर. ओंकार मांधाता उज्जैनी खंडवा रस्त्यावर मोरटक्का स्टेशनपासून 16 किलोमीटर नर्मदेच्या काठी आहे. हे नर्मदेच्या दुभंग असलेल्या बेटात डोंगरावर आहे. तेथेच गौरी सोमनाथ व भैरवशिला हे स्थाने आहेत. दुसरे ओंकार या नावाचे लिंग नर्मदेच्या दक्षिण तीरावर आहे. हा सर्व भाग ओंकाराच्या आकाराचा आहे म्हणून यास ओंकार अमलेश्वर असे म्हणतात. वैद्यनाथ. शिवपुराणातील श्लोकाप्रमाणे वैद्यनाथ चिताभूमौ असा पाठ आहे. संथाल परगण्यात पूर्व रेल्वेतील जसीडोह स्टेशनपासून 5 किलोमीटर दूर ब्रँच लाईनवर वैद्यनाथ आहे. तेथील शिवालय प्रशस्त आहे. या स्थानी कुष्ठरोगापासून मुक्त होण्याकरता पुष्कळ रोगी येतात. बहुतेक विद्वानांच्या मते हे ज्योतिर्लिंगाचे स्थान आहे. दक्षिणेत 12 ज्योतिर्लिंगाच्या श्लोकात वैद्यनाथं चीताभूमौ याऐवजी परल्यं वैद्यनाथं च असा पाठ आहे. परळी वैजनाथाचे स्थान मराठवाड्यात परभणी स्टेशनपासून 40 किलोमीटर दक्षिणेस आहे. 6. भीमाशंकर. भीमाशंकर खेड जुन्नरहून थेट भीमाशंकरच्या देवळापाशी रस्ता जातो. कर्जतवरून आणि खेडचासहून रस्ते आहेत. भीमाने राक्षसाचा वध केल्यामुळे भीमाशंकर नाव प्रसिद्ध झाले. आसाम प्रांतात कामरूप जिल्ह्यात उत्तर पूर्व रेल्वेवर गौहत्तिणीजवळ ब्रह्मपूर नावाचा पहाड आहे. त्या पहाडातील लिंगाला काही लोक भीमाशंकर म्हणतात. नैनिताल जिल्ह्यात उज्जैनक येथे एका विशाल मंदिरात मोठ्या घेराचे आणि 2 पुरुष उंचीचे लिंग आहे. त्यालाच काही लोक भीमाशंकर म्हणतात. 7. रामेश्वर. दक्षिण भारतात प्रसिद्ध आहे. रामचंद्राने याची स्थापना केल्यामुळे त्याला असे नाव पडले आहे. 8. नागेश्वर. श्लोकातील पाठ नागेशम दारुकावने असा आहे आणि त्याप्रमाणे द्वारकेजवळचे लिंग हे ते हे ज्योतिर्लिंग होय असे बऱ्याच लोकांचे म्हणणे आहे. गोमती द्वारकेपासून थेट द्वारकेला जाणाऱ्या रस्त्यावर 20 किलोमीटर पूर्वोत्तर रस्त्यावर हे स्थान आहे. औंढ्या नागनाथ हेच नागेश ज्योतिर्लिंग होय असे दक्षिणेतील लोकांचे म्हणणे आहे. मराठवाड्यात पूर्णा हिंगोली ब्रँचवर चौडी स्टेशन लागते. तेथून पश्चिमेस 24 किलोमीटर हे स्थान आहे. आल्मोडापासून 27 किलोमीटरवर उत्तर पूर्वेस योगेश जोगेश्वर शिवलिंग आहे. त्यालाच काही लोक नागेश ज्योतिर्लिंग म्हणतात. 9. काशी विश्वेश्वर. वाराणसीस काशीस प्रसिद्धच आहे. जगाच्या प्रलयकाळात शंकर ही नगरी त्रिशूलावर धारण करतो. 10. त्र्यंबकेश्वर. नाशिकहून 32 किलोमीटर पश्चिमेस गौतम ऋषींच्या विनंतीवरून गंगा येथे आली व शंकर लिंग रूपाने आले. 11. केदारेश्वर. हिमालयावर हरिद्वारहून केदार 240 किलोमीटरवर आहे. केदारनाथचे देऊळ वैशाख ते अश्विन उघडे असते. नंतर कार्तिकपासून चैत्रापर्यंत ते बर्फात बुडालेले असल्यामुळे बंद असते. 12. घृष्णेश्वर. घृष्मेश्वर दौलताबाद स्टेशनपासून 16 किलोमीटर घृष्णेश्वर आहे. शेजारी शिवकुंड शिवालय नावाचे सरोवर आहे. घृष्णेच्या प्रार्थनेवरून शंकर येथे स्थिर झाले म्हणून घृष्णेश्वर घृष्मेश्वर म्हणतात. श्री खंडोबाची प्रसिद्ध स्थाने. प्रेमपूर हे मूळ स्थान बिदर जिल्ह्यात खानपूर येथे. 2. नळदुर्ग. 3. अणदूर. 4. मंगसुळी. 5. पाली. 6. जेजुरी. 7. भातगिरी. 8. औरंगाबाद. 9. बाळ्या. 10. माळेगाव. 11. चंदनपूर. देवीचे साडेतीन पीठे. devichiसाडेतीन पीठे. 1. तुळजापूर. तुळजाभवानी सोलापूरपासून 40 किलोमीटरवर आहे. 2. कोल्हापूर. महालक्ष्मी अंबाबाई प्रसिद्धच आहे. 3. माहूर. महामाया रेणुका याला मातापूर म्हणतात. मूर्तिपूजेपासून यवतमाळ ब्रँचवरील दरवा स्टेशनपासून 60 मूर्तिजापूर यवतमाळ ब्रँचवरील दारव्हा स्टेशनपासून 60 किलोमीटर. सप्तशृंग. 4. ही अर्धमाता आहे. नाशिकपासून 13 कोस गड चढाव लागतो. गडावर बस जाते. जगदंबेची मूर्ती भव्य अंगांनी कोरलेली आहे. अष्टविनायक. 1. गडनायक गजमुख गणपती मोरेश्वर मोरगाव येथे कऱ्हा नदीच्या तीरावर जेजुरीपासून 16 किलोमीटरवर केडगाव व नीरा स्टेशनपासून नेहमी बसेस मिळतात. 2. सिद्धिविनायक सिद्धटेक येथे भीमा नदीच्या तीरावर श्रीगोंद्याहून STने 48 किलोमीटर पुढे सोलापूर रेल्वे मार्गावरील बोरीव्याल स्टेशनपासून 11 किलोमीटर. 3. बल्लाळेश्वर पाली येथे रायगड जिल्ह्यात मुंबई पुणे रस्त्यावरील खोपोली शीळफाट्यापासून 40 किलोमीटर, नागोठण्यापासून 11 किलोमीटर. व 4. वरदविनायक मढ येथे मुंबई पुणे रस्त्यावर खोपोली पेट्रोल तेल पंपाच्या अलीकडे 2 किलोमीटर फाटा आहे. 5. चिंतामणी थेऊर येथे पुणे सोलापूर मार्गावर आत फाटा आहे. पुण्यापासून 23 किलोमीटरवर आहे. लोणी स्टेशनपासून 7 किलोमीटरवर आहे. 6. गिरिजात्मक लेण्याद्री. लेण्याद्रीवर डोंगरात आहे. जुन्नरपासून 5 किलोमीटरवर टेकडीवर लेणी आहे. तेच लेणी म्हणजे लेण्याद्री. जवळजवळ 300 बांधलेल्या पायऱ्या आहेत. 7. विघ्नेश्वर ओझर येथे पुणे जुन्नर रस्त्यावर आत फाटा आहे. फाट्यापासून जवळ आहे. जुन्नरपासून 9 किलोमीटर आहे. 8. महागणपती रांजणगाव. रांजणगाव येथे पुणे नगर रस्त्यावर पुण्यापासून 50 किलोमीटरवर व उरळी स्टेशनपासून 16 किलोमीटरवर आहे. दत्तक्षेत्रे. श्री दत्तात्रयाचा जन्म चित्रकूट पर्वतावर अत्री ऋषींच्या आश्रमात झाला. 1. गाणगापूर पुणे रायचूर रेल्वे रस्त्यावर गाणगापूर स्टेशन आहे. तेथून गाव 11 किलोमीटरवर भीमा नदीच्या काठी आहे. नरसोबाची वाडी कोल्हापूर सांगली रोडवर फाटा आहे. औदुंबर पुणे मिरज ब्रँचवर तासगाव स्टेशनपासून 5 किलोमीटर. पंचमहातत्वाची देवस्थाने. पृथ्वी कांचीवरम हे स्टेशन अकाणम चेंगलपट ब्रँचवर आहे. आप जंबुकेश्वर श्रीरंग रोड स्टेशनपासून 4 किलोमीटरवर. तेज अरुणाचल तिरुअनंतमलय स्टेशनपासून 1 किलोमीटरवर पश्चिमेस अरुणाचल पर्वत आहे त्यावर. वायू कालाहस्ती रेणिगुंटा गुंटूर रस्त्यावर. 5. आकाश चिदांबरम विलंपुरम तंजावरम रोडवर चिदंबरम स्टेशन आहे. त्रिस्थळी. 1. प्रयाग, 2. काशी व 3. गया. चारधामे बद्रीनारायण हिमालय पर्वतावर, 2. द्वारका रामेश्वर, 3 आणि 4. जगन्नाथ.
सप्तपुऱ्या: अयोध्या, मथुरा, माया, हरिद्वार, काशी, कांची, कांचीवरम, अवंतिका, उज्जैनी, द्वारकापुरी, द्वारका या सात पुऱ्या आहेत. पंचमहासरोवरे: 1. बिंदू सिद्धूपूर, मातृगया स्टेशनपासून 2 किलोमीटरवर जंगलात. 2. नारायण, कच्छ मांडवी बंदरापासून 125 किलोमीटरवर पश्चिमेस. 3. पंपा, हॉस्पेट स्टेशनपासून 24 किलोमीटरवर. 4. पुष्कर, अजमेरापासून 9 किलोमीटरवर पश्चिमेस. 5. मानस, हिमालयाच्या उत्तरेस जोशीमठापासून 84 किलोमीटरवर.